मी बनवत आहे ह्या भाकरी. ही एक टाकायची राहिली आहे आणि ह्या भाकरी झाल्यात आपल्या एक, दोन, तीन आणि खाली चपात्या आहेत. इथं आहे भाजी. आमच्या घरात आज म्हणजे नॉनव्हेज बनलं आहे आणि जे खात नाही त्याच्यासाठी हे बटाट्याचे काप. आणि हे नॉनव्हेज. कोथिंबीर टाकली मस्त मी. आणि हा आहे इंद्रायणी तांदळाचा भात, जो बिना पॉलिशचा असतो, म्हणून हे मी झाकण नव्हतं ठेवलं तर असं असं झालं आहे. तर मला असा स्वयंपाक बनवावा लागतो. इथं मी बनवत आहे ह्या भाकरी. तर इथं मी आहे किचनमध्ये आणि सकाळ सकाळची वेळ आहे, तर मी इथं ज्यूस बनवला आहे. म्हणजे माझ्या मुलाला ज्यूस लागत होता केळीचा, तर तो म्हणत होता केळीचा ज्यूस बनव, ज्यूस बनव. तर मी पहा एवढा ज्यूस बनवला आहे आणि त्याला एकट्याला म्हटलं पी एवढा.